नमस्कार मित्रांनो, थंबनेल पाहून तुमच्या लक्षात आलं असेल की कोल्हापूरमध्ये एक सलून चालक लोकसभेचं निवडणूक लढणार आहे. नुसती लढणार नाही, तर त्यांनी आज दिनांक 18 एप्रिल रोजी आपला उमेदवारी अर्ज सुद्धा दाखल केलेला आहे. मी त्यांच्याशी संपर्क केला की एका सलून चालकानं लोकसभेचा उमेदवारी अर्ज तोही अपक्ष म्हणून दाखल केलेला आहे. तर अशा या सलून चालकाचा नेमका लोकसभा लढण्यामागचा उद्देश काय आहे, लोकसभा लढल्यानंतर जिंकल्यानंतर तो काय विकास करणार आहे, नाव काय आहे, तो काय करतो, या संदर्भात मित्रांनो आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. लोकसभेच्या निवडणुकीसाठी अपक्ष म्हणून फॉर्म का भरला हे आम्ही त्यांच्यासाठी विचारणा केली. त्यावेळेस या सलून चालकाने स्पष्टपणे सांगितलं, भारतीय राज्यघटनेने त्यातल्या प्रत्येक व्यक्तीला सरपंचापासून ग्रामपंचायतच्या निवडणुकीपासून ते राष्ट्रपतीच्या निवडणुकीपर्यंत लढण्याचा अधिकार दिलेला आहे. मित्रांनो, हार जीत ही तर पुढचा विषय झाला. तो जो काही आपल्याला लोकशाहीने राज्यघटनेने जो काही अधिकार दिलेला आहे त्या अधिकाराचा वापर आपण प्रत्येक वेळी केला पाहिजे. भारतीय नागरिक आहोत. कारण की लोकसभेचे इलेक्शन किंवा कोणतेही इलेक्शन हे ठराविक कुटुंबाची मक्तेदारी झालेली आहे किंवा प्रस्थापित पक्षांची ती एक मक्तेदारी झालेली आहे. ही मक्तेदारी मोडीत काढण्याचं काम एका सलून चालकाने केलेलं आहे आणि या सलून चालकाचं नाव आहे संदीप सपकाळ. यांनी कोल्हापूर जिल्ह्यामधून उमेदवार अर्ज आज रोजी दाखल केलेला आहे. आज कोल्हापूरमध्ये पाहिलं असेल तर महायुती महाआघाडीचं विविध पक्षाचे जे विविध उमेदवार ते आज लाखो करोडोच्या संपत्तीचे वाटेकरी आहेत किंवा त्यांचे काही पत्र आहे निवडणूक पद्धती त्यांनी जाहीर केलेलं आहे की माझ्याकडं आज एवढी एवढी, माझ्या पत्नीच्या नावे एवढी संपत्ती आहे, माझ्याकडे मालमत्ता एवढी आहे, स्थावर मालमत्ता एवढी आहे, म्हणजे करोडो रुपयाच्या घरामध्ये या लोकांच्या प्रॉपर्टी आहेत आणि असे लोक लोकसभेमध्ये निवडणुकीला उभे आहेत. परंतु स्थितीमध्ये अशा ठिकाणी एखादा सलून लोक उभा राहतो, त्याच्या मागचं ध्येय असेल तर आम्ही ठरलं की तुम्ही जर समजा लोकसभेला राहिले काय तर मतदारांनी मत का टाकावे, तर या छान पद्धतीने उत्तर दिलं की लोकसभेला यासाठी उभा राहतोय कारण कोल्हापूरमध्ये जे काही कोल्हापूर प्रदूषण मुक्त करायचं आहे, गंगेचल वातावरणातला काय जे प्रदूषण आहे ज्यामुळं आज पाऊस वेळेवर पडत नाही ते प्रदूषण मुक्त कोल्हापूर करायचं आहे. त्याचबरोबर महिला बेरोजगार असतील का युवक असतील यांच्या हाताला रोजगार मिळाला पाहिजे, यासाठी रोजगार देता येईल यासाठी ते प्रयत्न करणार आहेत. याचबरोबर मित्रांनो, आज जो काही उमेदवारी अर्ज केला तो अर्ज दाखल करण्यासाठी तुम्ही पाहत असताना की बरेचसे लोक हे आपलं शक्ती प्रदर्शन करत असतात.
4-5 हजार जनसमुदाय ढोल ताशा वाजीत कलेक्टर ऑफिसला जातात, अर्ज दाखल करतात. परंतु या सलून चालकाच्या विरोधात केलेलं आहे. उमेदवारी अर्ज दाखसाठी केवळ एकटाच हा सलून चालक कलेक्टर ऑफिसला गेलेला आहे आणि तोही जात असताना कोणतीही गाडी नाही, घोडी नाही, कोणतंही वाहन नाही, फक्त फक्त आपल्या दुचाकीवर म्हणजे सायकलीवर यांनी कलेक्टर ऑफिस केलेला आहे. आणि हा सवरला जो काही व्हिडिओ आहे आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये व्हायरल होत आहे. कारण एक सायकलवर जाऊन लोकसभेचा उमेदवार उमेदवारीचा अर्ज दाखल करतो ही निश्चितच आश्चर्यकारक बाब आहे. आणि यामुळे आज जिल्ह्यामध्ये हा चालक चर्चेचा विषय बनलेला आहे की लोकसभेचं इलेक्शन उमेदवार सायकलवर जातो, लोकसभेचं अर्ज भरतो आणि त्याला कोल्हापूरचा विकास करायचा आहे. कोल्हापूरमधले जे काही युवक आहेत त्या युवकांना कोल्हापूरमध्ये कसा रोजगार मिळेल, महिलांना कसा मिळेल, शेतकऱ्यांना भाव कसा मिळेल किंवा शेतकऱ्याला त्याच्या शेताच्या बांधावर जो माल विकण्याची न देता येईल, असे हे विचार त्याच्या जाहीरनाम्यामध्ये सलून चालकांनी दाखल केलेले आहेत. बरं मित्रांनो, हा पहिल्यांदाच लोकसभेचं इलेक्शन लढत नाही, तर हा सलून चालक लोकसभेचं हे तिसरं इलेक्शन म्हणजे 2014 चालक अपक्ष म्हणून उभा राहिला होता, 2019ला उभा राहिला होता आणि 2024ला सुद्धा अपक्ष म्हणून उभा राहिला आहे. तर 14ला या सने 10,000 मतं कोल्हापूर जिल्ह्यामधून प्राप्त केले होते. म्हणजे पहा मित्रांनो, म्हणजे कोल्हापूर जिल्ह्याच्या लोकसंख्येच्या मानामध्ये त्यांनी भरपूर काही घेतलेलं आहे. त्याचबरोबर 2019 जे सभेचं इलेक्शन झालं त्या इलेक्शनमध्ये सुद्धा या सलून चालकाने 6,500 मतं प्राप्त केले होते. आणि यावेळेस ते म्हणतात निश्चितच विजयी होईल आणि विजयी झाल्यावर जे माझ्या स्वप्न कोल्हापूर आहे ते कोल्हापूर घडवण्याचे कार्य सलून चालक करतोय. बघा, एक सलून चालकामध्ये लालसे किंवा राजकीय महत्त्वाकांक्षी जी काही आपल्याला सुधारणा करायची आहे ती सुधारणा करण्याचं काम हा सलून चालक करतोय. आता हा जो सलून चालक आहे हा नाभिक समाज येतो आणि नाभिक समाजाच्या ज्या काही संघटना आहेत कोल्हापूर जिल्ह्यामध्ये याचं प्रचार आणि प्रसाराचं कार्य करण्याची धुरा या संघटनांनी उचललेली आहे. म्हणजे नाभिक समाज टोटली या व्यक्तीचा प्रचार आणि प्रसार करणार आहे. त्याचबरोबर सलून चालक हा ओबीसी येत असल्यामुळे ओबीसी प्रवर्गातल्या ज्या काही पक्षी आहेत, काही संघटना आहेत, या सुद्धा यांनी या चालकाला पाठिंबा जाहीर. तर अशा पद्धतीनं कोल्हापूर दिनांक 18 एप्रिल रोजी एका सलून चालकाने लोकसभेचा उमेदवारी अर्ज भरला आणि तसाच तो सोशल मीडियावर प्रसिद्ध सुद्धा झाला. अशा सलून चालकाचं मित्रांनो नाव आहे संदीप सपकाळ.
आता पाहण्याजोगती गोष्ट आहे, कोल्हापूर जनता प्रस्थापितांना न्याय देते, सलून चालका मताची टाकते काय, हे येणारा काळच ठरवेल. तरी या सलून चालकानं जो काही गोरगरिबामध्ये आत्मविश्वास निर्माण केलेला आहे की लोकशाहीमध्ये राज्यघटनेने प्रत्येक व्यक्तीला कोणतंही इलेक्शन लढण्याचा अधिकार दिलेला आहे आणि तो अधिकार सर्वसामान्य लोकांना सलून चालकाच्या माध्यमातून देत आहे. तरी मित्रांनो, या सलून चालकासाठी आपण खूप खूप देऊया.